मराठी शिकतात आणि रोजगार मिळवत आहेत.
बरोबर.
त्यांच्या राज्यात ते काय नाही रोजगार मिळत. आता रिक्षा त्यांच्या राज्यात चालते, दुकानं त्यांच्या राज्यात आहे, टॅक्सी आहे त्यांच्या राज्यात, बरोबर, फेरीवाले त्यांच्या राज्यात.
हो.
मग परवाने त्यांना तिकडे मिळाले पाहिजेत ना, इकडे परवाने का देतात? कारण आपण मा कायदा करण्यासाठी मागत नाही आहोत.
खरोखर म्हणजे मराठी माणूस असेल तर महाराष्ट्र वाचणार आहे, नाही तर आपण पूर्ण संपलेलोच आहे. या राजकारणामुळे तर आपण पूर्ण गेलेलोच आहोत.
बरोबर.
पहिला हक्क हा मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहणार. जे काय असेल स्टॉल किंवा जे काय असेल व्यवसाय वगैरे, हा पहिला हक्क मराठी माणसांना दिला पाहिजे आणि द्यावाच लागेल तुम्हाला.
पाहिजे.
आणि बाहेरून जी लोक येतात त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे.
हां, नियंत्रण नक्कीच आणलं पाहिजे, कारण आज आज मुंबईमध्ये एवढा परप्रांतीयांचा लोडा लोंढा येतोय, त्याच्यामध्ये आपल्या आपल्या सर्वच गोष्टीवरती ता ताण पडतोय. एक रेल्वे आहे, पोलीस आहे, बेस्ट बस आहे, बेस्ट आहे, स सर्वच गोष्टीवरती ताण.
प्रवास पर्या प्रवास पर्यावरण, रोजगार, पाणी.
विधानसभेत तुमच्या मराठी नेत्यांची जागा आणि आता विदाऊट मराठी तुम्ही मोजा, फरक दिसेल तुम्हाला. हा फरक कुठेतरी त्यांनी पण लक्षात घेतला पाहिजे की त्यांच्यावरही वेळ येणार आहे. कधी कधी मुंबईतून ह्यांना पण बाहेर पडायचं आहे. त्यामुळे ह्यांनी हे लक्षात घेऊन आपले जे काय आहेत पर्याय ते त्यांनी सुचवून त्यांनी करून सगळं दिलं पाहिजे आपल्याला.